चर्चा करणार. ताई नमस्कार.
नमस्कार. वळसे पाटील साहेबांना येत्या वीस तारखेला खूप म्हणजे खूप प्रचंड मताने बहुमत द्यावं असे सर्व लाडक्या बहिणींना मी विनंती करते. आणि आजच्या ह्या सभे सभेतच असं समजले की साहेबच एक नंबरनी निवडून येणार आणि विधानसभेवर मंत्री म्हणूनच काम करणार.
आता या ठिकाणी च- कालची शरदचंद्रजी पवार यांची सभा झाली, त्यामध्ये अं, त्यांना गद्दार असं म्हणून अं, शरदचंद्रजी पवार यांनी उल्लेख केला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हे तर साफ चुकीचं आहे. अरे आमचे साहेब एवढे चारित्र्यवान आणि संयमी नेतृत्व असताना तुम्ही गद्दार असे म्हणता, हे तुम्ही तुम्हाला असं कसं उच्चारावं वाटलं? आम्हाला अक्षरशः हे ऐकलं तर डोळ्यात पाणी आलं की जे साहेब आपल्यासाठी पस्तीस वर्ष झगडले त्यांना आपण गद्दार म्हणता. साहेबांनी फक्त पाण्यासाठी काम कर पा, पाण्यासाठी त्यांनी आपल्याकडे ये येण्याचा निर्णय घेतला आणि फक्त पाच वर्ष पाण्याचंच ते काम करणार आहे आणि त्या पाण्यासाठी आपण एवढं लढणार असेल तर तुम्ही त्यांना गद्दार म्हणता, हे फार चुकीचं बोलताय तुम्ही.
आता या ठिकाणी डिंबे धरणाला बोगदा पाडून ते पाणी अं, कर्जत जामखेडला नेणार आहेत असं गाठ घातलं आहे, त्याबाबत काय सांगाल तुम्ही?
या ठिकाणी
रोहित दादा आणखी खूप जण या पाठीशी आहेत की आम्ही अमोल कोल्हे, रोहित दादा यांनी ठरवलं आहे की हे पाणी आपल्याला कर्जत जामखेडला न्यायचं आहे. तर साहेबांनी असं ठरवलेलं आहे की हे पाणी आम्ही आंबेगावचं कोणालाच नेऊन देणार नाही, ही ठाम निश्चय ठेवलेला आहे साहेबांनी. आणि त्या निश्चयाला आपण वीस तारखेला प्रचंड बहुमताने विजयी करायचे असं मी सगळ्यांना सांगते.
दुसऱ्या अजून काही महिला आहेत, धन्यवाद.
या ठिकाणी अजून काही महिला आहेत, त्यांच्या चर्चा करणार. ताई नमस्कार, आपलं नाव?
आजची सभा, नमस्कार, मी पुष्पा वळसे पुष्पा वळसे.
पुष्पा वळसे.
आजची सभा खूप छान झाली आणि आज आमच्या आपल्या आमच्या अनुसया ह्या जगात नसल्या तरी आम्ही साहेबांच्या मागे, अनुसयाच्या मागे आशीर्वाद देऊन साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करणार आहोत, एवढंच बोलते मी.
ओके, काय धन्यवाद.